हे आई जवळ आई जवळ लाईट बाजवली हा असा.
चला चार कुर्ले गावतात काय बघूया रात्रीचे. पहिलोच दिवस हा, एक तरी गावली तरी बस झाली, पण बघूया, ट्रायल घेऊया आज पहिल्याच दिवशी. धबधब्याच्या रोडला आहो आता आम्ही. नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत आहे. आणि आता आंघोळ वगैरे झाली आहे माझी, संध्याकाळी घराक इलोय. बघू खेकड्यांका जाऊचा असतला, झालात तर जाऊया. आणि आज भजी बनवणार आहोत आमच्याकडे, खेकडे भेटले तर त्याचा काला नसतला, नाही तर कांदाभजी आहेत. पण तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आता आम्ही धबधब्यावर इलाव. हे बघा तुमका दिसत धबधबो. खरा तर या वर्षीचो धबधबो मी पहिल्यांदा रात्रीचोच बघूक चालू झालो, दिवसाचो काय बघूक नाही मी, कारण आज दिवसभर माका योग भेटला नाही. तर आता डायरेक्ट मी रात्री एंट्री मारतोय धबधब्यावर. बॅटरी मार ओपण्या धबधब्यावर. तर असो आमचो हा धबधबो, ह्यो बघा. आणि हय आम्ही इलाव खेकडे पकडूच्या इराद्यानच इलाव आणि धबधबो पण बघू. हे बुळबुळीत असात बघा रे. आशिष कुर्ले बघता दिसतात काय, पण कुर्ल्यांचो मांग पण दिसत नाही.
अरे हे झाडातले नाही.
चला आता मेन धबधब्याच्या एंट्रन्सला जाऊया.
रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले. ही बघ कुर्ली, ही बघ रे कुर्ली धर. बघूया कुर्ले किती गावले रे.
किती बघायला
मरंदे पण आमका भेटला काहीतरी इल्यासारखे,
जागे जागे बाबा. किती गावला?
इल्यासारखे जागे गावले.
ही दांडगी गावली.
तीन टाक का जमीन.
तूच घे धर.
नाही, तुम्ही टाका.
अरे घे धर.
नको नको घे.
चल आम्ही कुर्ले पकडून इलाव, आमका गावले.
तुका घे.
आशिष पप्पा अक्षता बघत.
घे.
दांडग्या काढणी दी द्या चल मग फोटो मार.
घे घे काय ते, चल.
तू दी काढून द्या चल.
मस्त आमका गावले तरी काम झाला.
तुका काय चार वयते ठेव आणि तुका दी द्या का.
म्हणजे सांबारातच मस्त. घ्या चल. नीट करते ना.
का होय तर.
माशी. म्हणजे मीठ टाकली जिट्टी अशी म्हणजे हात कापान जातलो. ते दोन टाक उरले.
ते खराब झालं असतं ते.
नाही चांगले.
बक्कल त्यांका गावले ते असेच गावले इथे.
आज आमच्याकडे आणि लाईट पण नाही आहे.
आता समजत पण नाही.
लाईट गेली नाही तर तुमका व्यवस्थित दिसला असता. आता कांदे भजी खाऊया, पण टाइम लागतो अजून. तुम्ही बनवणार आज पप्पा?
काय भर नाही.
लाईट येऊ बाई होते आईला त्याच्या.
लाईट नाही तर भाज्या सोडताना कडकता चुलीत.
कांदे ती कापून घेऊचे आहेत आमका. किती कांदे घेतले गो?
7-8.
7-8 कांदे एवढ्या साईजचे उभे चिरून घेऊचे आहेत. आणि
कांदे बरेच नाही आमका आम्ही घेतलेले 24-25 रुपयात भरले, मस्त कांदे.
आम्ही घेतला होते किती गो? 26 ना?
26 पण एक किलो एवढो कांदो.
मस्त नाही सुके.
मोठे आहेत ते.
कोण रे करणार?
आणि मच्छरीसाठी धुरी घातलेले तो धूर बघा कसलो येता तो. भज्यांचो कांदो चिरूक चालू झालेला.
ह्याच्या अशा पातळ.
कोण लय पाहता काय काय
मीठ लावल्यावर येतलो जवळ.
लाईट नसल्यामुळे भानगड झाली.
पप्पा गेले बत्ती लावूक तुळशीकडे.
कोणकोणती खेकडा भजी करतात ते असो कांदो कापतात.
हं?
खेकडा भजी म्हणतात ना, मोठी असतात ती भजी,
हं.
असो कांदो कापतात.
तर फायनली लाईट पण इली मस्तपैकी, उजेड झालो. भज्यांच्या कामाक आता जरा जोर येतलो.
शी बाई, दिसतंय.
मिरच्यो पण आहेत ना गो, 3 मिरच्यो होत्यो बघा. आणि मिरच्यो पण त्या भज्यांतूर टाकूच्यो म्हणजे वाईट तिखट मिखट होतली. उभी चीर मधी आणि मग व्हायते शिकाप उभी. हा
उभी चीर तशीच चालते. उभी चीर आणि असे बारीक बारीक तुकडे खै खै खायच्या भाज्यात एक खायच्या दोन असे तुकडे गेले बस झाले.
मिक्स नाही तर ह्याच्या सारा नाही जमाचा.
हा, ते बारीक जितकी बारीक होईल तेवढी.
मिरचीचे तुकडे करायचे आणि प्रत्येक भज्यात एक एक तो लाडू अरे शेंगदाणो लावतात काय तो काजीचो घर तसा. कांदे आमचे कापून झाले, 7-8 कांदे, त्याच्यात 2 वल्यो मिरच्यो आणि आता अक्षता बारीक धन्याची पूड केल्या ना, म्हणजे अख्खे धने होते तर ते झेजरून त्याची पूड केल्या ना बारीक थोडी आणि ते टाकता. धने टाकल्यावर भजी चांगली लागतात असं पप्पांचा म्हणणं. आणि आजची रेसिपी पप्पा दाखवणार आहेत, पप्पा भजी बनवणार आहेत, त्याच्यामुळे ते सांगतील तर आता टाकूचा त्याच्यात. तर एवढा सामान रेडी झाला, आता मीठ वगैरे टाकतील पुढे. चला आता जाऊया चुलीकडे पाटल्या जरा. आज कांदा भजी भारीच बनणार तसा दिसता बाबा. आणि आता टाकलं जातं त्याच्यात मीठ.
लावून
चुलीवर बनतली काय गॅसवर? चुलीवर ना,
चुलीवर चुलीवर.
तर चुलीवरची भजी असतली आज.
पीठ मत भाजी आधी कांदो पोळून ठेव. असं.
भजी बनतात आणि त्याच्यात कांदो जो कापलेलो होतो त्याच्यात आता पीठ टाकता अक्षता. बेसनचा पीठ नाही हा,
हम्म. हम्म.
तर बेसनचा पीठ टाकून आता हे मिश्रण चालू झाला.
कांद्याक पाणी सुटला बघ.
सुटला पाणी. बस बस, मिरची.
आपलो गावठी कुटलेलो लाल तिखट मसालो.
मिरची कशा घातलास तिखट एवढी?
टाका. बस.
तेव्हा मीठ लागला काय बघू का? चांगलं तापान देते याला.
दमलंय आग फुकान, आग काय पेटाय ना, मग बाहेर गेली ह्याची आग फुकाची. आणि कांदे भज्यांसाठी कढई तापत ठेवला आम्ही. आणि आहे पण इली हा टीप देव काय नाही काय. ॲक्च्युली भजी करणार होते पप्पा, पण उद्या तर लावचो, त्याच्यामुळे ट्रॅक्टर फिक्स करूक गेले ते, म्हणजे सांगलेला तसा.
पुढे
तापान द्या.
आणि पप्पा गेले आहेत ट्रॅक्टर म्हणजे उद्या सकाळी आणूचा आमच्याकडे, पाणी किती काय होता सांगा बाळागावकरकडे.
तेल तापान चांगला.
आणि आई आता अक्षताक टीप देवसाठी हय बसली आहे बा.
त्यात पाणी पडलं जरा टाका.
आता बघूया भजी कसा काय करतात ते. काईल आपली तापता आहे बघा, तेल बिल ठेवलेलं आहे काईलमध्ये.
तवी पुढे.
आहे खाऊन बघता.
मी नाही, माका समजलं, तुम्हीच बघा.
आता भजी आहेत ना तर ती खाताना तशी दिसायची नाही माणसाकडे, आमच्याकडे सवय आहे बघा अशी काढून ठेवल्यान की आम्ही हयच बसान खाऊक चालू, बाबा डिशीत घेवा आणि बाजूक बसा परत खावा असा नसता. आम्ही हयच्या हयत ती संपवणार, फक्त जा बनवता तेका चार रावली तर ठेवणार.
पाणी वाळभर ओतून
आहे घरात जा गेली आहे त्या बटाट्याच्या भज्यांसाठी परत पीठ तयार करता. आई झाला काय पीठ तयार?
होता.
हा बघा आई होय बटाट्याच्या भज्यांचं पीठ तयार करता. असं सगळं माहोल. चला तर आता कुर्लेचा कालान पण बनणार आणि कुर्लेचा कालान मम्मी बनवूक घेता, म्हणजे कुर्ले मोडूचत. तर तो आता बघूया आपण कुर्ले मम्मी कसे मोडता ते. तर हे असत कुर्ले, 1 2 3 4 5 6 7, 7 कुर्ले आहेत. तर बघूया. तर आता आपण खेकडे तोडून घेऊया, म्हणजे साफ करून घेऊया. मम्मी घेता, बघूया.
काय
कायला घरात झालो पाटल्याराक चूल ना, त्याच्यावर आम्ही पाणी तापत ठेवताव. आम्ही न्हाणी म्हणताव तेका. त्या न्हाणयेतलो धूर घरात इलो, त्याच्यामुळे जरा धुरकट दिसता. 7 कुर्ले आहेत, 7.
तिची कुर्लीची एक वेगळी काळी डेंग्याचो काढतो. त्या डेंग्याचो फोटो काढ. त्याची मम्मी ठेवताना चांगले कुर्ले आहेत रे, भरीव भरीव कुर्ले आहेत.
खेकडे साफ करूची गावठी पद्धत. तर आता आमचे खेकडे आता साफ करून झाले आहेत पूर्ण व्यवस्थित. हे बघा, चकाचक झाले आहेत एकदम. आणि हे डेंगरे आहेत बारीक, ते वाटतली मग मी पाट्यावर पाट्यावर मस्तपैकी वाटणार आणि त्याचो पूर्ण रस घेणार एकदम सगळा. हे बघा, याच्यात आहे ना पिवळा असताना तर काढून घ्यायचा, मग रशाक कुर्लेच्या भारी टेस्ट येतात एकदम जबरदस्त. हे असे पाय असतात, म्हणजे आम्ही डेंगरे म्हणतो ते का, ते असे वाटायचे पाट्यावर. आणि मग ह्याचं जे पाणी असता त्या कालनात मग मी वापरणार. तर अशा प्रकारे आता आम्ही कुर्ल्यांचो रसो बनवून घेतला. तेल टाकलेला होता टोपात आणि त्याच्यानंतर लाल तिखट मसालो आणि आपला खोबऱ्याचा वगैरे वाटप असता ता, तर या तिघांचा मिश्रण चालू आहे. ते संपूर्ण मस्तपैकी भाजून मिश्रण घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे आपले खेकडे आहेत साफ केलेले ते मम्मी आता आतमध्ये टाकीत. पण त्याच्या अगोदर वाटण चांगला भाजून घ्यायचा. आणि जे खेकड्यांचे पाय होते मम्मीन पाट्यावर जे झेजरलेले त्यांचा जो रस पूर्ण काढलेला गाळून तो मम्मी हे बघा टाकता टोपात. ह्यो डेंगो कुर्लेचो, नदीच्यो कुर्ले असल्यो ना की असे मोठे डेंगे भेटतात ते का. हे पण एकदम मोठे नाही होते पण ठीक होते. तर आता मम्मी ह्यो कुर्लो टाकता कालनात, उकाळो इलो कालनाक. आणि हे सगळे पीस जे डेंगे किंवा पेंदे वगैरे होते ते सगळे आता कालनात टाकतली. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी एक उकाळो घ्यायचो मोठो की आपला कुर्लेचा कालन झणझणीत तयार होणार.
तर आत्ता आपला कुर्लेचा कालान तयार होता. एक कड येऊ का फक्त मस्तपैकी. आत्ता कड इलो त्याका बघा, झणझणावून कसा रटमटता बघा. आणि मम्मीन फायनली कुर्लेचा कालान रेडी केला ना. आयानी बसली कुर्लेचा कालान खाऊक. तर आता आम्ही पण जाऊया जेवक. आम्ही पाटल्याराक जेवता. भजी बिजी हत कुर्लेचा काला ना. आता आम्ही बसताव जेवक. पत्रावळीत आणलेले आहेत तरव्यात म्हणून. तर पहिल्या आधी दाखवते कुर्लेचा काला.
तुका ह्याला घाली.
चिकट का?
चला आता आम्ही बसताव जेवक.
तिखट होतं तो पालथाच काढ.
जेव केव्हा.